बंधू भगिनी ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे ही नगरपालिकेची निवडणूक नाही आहे ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही आहे ही विधानसभेची निवडणूक देखील नाही आहे ही देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे पाच वर्षाकरता देशाचं भविष्य आणि भवितव्य कोणाच्या हातामध्ये द्यायचं याची निवडणूक आहे आणि आपण जर देशभरामध्ये बघितलं तर आता देशामध्ये दोनच पर्याय आपल्या समोर आहेत एकीकडे ज्यांना संपूर्ण विश्वाने नेता मानलं ज्यांनी भारताला विकास काय असतो ते दाखवून दिलं असे आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये एनडीए आणि आपली महायुती आहे तर दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षांची इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी आहे हे कशा प्रकारचे दोन गट आहेत एकीकडे मोदीजींच इंजिन आहे पॉवरफुल इंजिन आहे आणि त्या इंजिन सोबत आमच्या सगळ्या बोग्यात या ठिकाणी आमचे एकनाथराव शिंदेजी आहेत या ठिकाणी आमचे दादा पवार आहेत आमचे रामदासजी आठवले आहेत आणि ज्यांच्या जवळ इंजिन होत ते राज ठाकरे देखील आता या बोगी सोबत लागले आहेत त्यामुळे एक मजबूत अशा प्रकारची ही गाडी आपण तयार केली आहे आपली गाडी अशी आहे की ज्या गाडीमध्ये प्रत्येकाला बसायची जागा आहे दीन दलित गोरगरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक प्रत्येकाला बसायची जागा ही आपल्या मोदीजींच्या गाडीमध्ये आहे आणि मोदीजींचं भक्कम इंजिन सगळ्यांना घेऊन विकासाकडे चाललं आहे दुसरीकडे काय परिस्थिती आहे दुसरीकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतात मी इंजिन आहे सव्वीस इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे आता मला सांगा इंजिनमध्ये किती लोकांना बसायची जागा असते एका व्यक्तीला फक्त ड्रायव्हर इंजिनमध्ये बसू शकतो इतर कोणी इंजिनमध्ये बसू शकत नाही त्यामुळे यांच्या इंजिनमध्ये समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला बसायची जागाच नाही आणि यांचं इंजिन कसं आहे एकीकडे एक राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे नेतात तर स्टॅलिन त्या ठिकाणी इंजिन तमिळनाडूकडे कडे नेतात इकडे लालू प्रसाद बिहारकडे नेतात तर शरद पवार बारामतीकडे नेतात एकीकडे उद्धव ठाकरे मुंबईकडे नेतात तर ममता बॅनर्जी बंगालकडे नेते त्यामुळे यांचं इंजिन हालतही नाही डुलतही नाही चालतही नाही अशा प्रकारचं फेल इंजिन घेऊन राहुल गांधी निघाले आहेत आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे की मोदीजींची गाडी जी तुमच्याकरता तुमच्या विकासाकरता तयार झाली आहे आणि या गाडीचा एक डब्बा म्हणजे आमचे सुधीर भाऊ आहेत या सुधीर भाऊंना देखील या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस समर्थन द्याल त्यावेळी या गाडीमध्ये चंद्रपूर वणी लोकसभा मतदारसंघाला जागा मिळेल आणि चंद्रपूर वणी लोकसभा मतदारसंघ मोदीजींच्या गाडीमध्ये बसला की मग विकासाची कुठलीही कमतरता आपल्याला पाहायला मिळणार नाही बंधू भगिनी नो आज आपण पाहतोय या देशामध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी जे परिवर्तन करून दाखवलं मी का सांगतो कारण देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात दिलं पाहिजे मोदीजींच्या हातात दिलं पाहिजे दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या वर आणलं पंचवीस कोटी लोकांना हा जगाच्या इतिहासातला एक विक्रम आहे की केवळ वर दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक हे त्या ठिकाणी गरीबी रेषेच्या वर आले वीस कोटी लोक असे आहेत की जे झोपडीमध्ये राहायचे कच्च्या घरामध्ये राहायचे ज्यांना पक्क घर नव्हतं अशा वीस कोटी लोकांना मोदीजींनी राहायचं पक्क घर दिलं अकरा कोटी घरांना म्हणजे पंचावन्न कोटी लोकांना मोदीजींनी शौचालय दिलं या ठिकाणी दहा कोटी घरांना आमच्या माता भगिनींना मोदीजींनी गॅस दिला आणि स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर पन्नास कोटी लोकांना पिण्याचं स्वच्छ पाणी त्यांच्या घरापर्यंत पोचवून दिलं या पन्नास कोटी घरच्या आमच्या महिला हंडा घेऊन विहिरीवर जायच्या किंवा नदीवर जायच्या आज त्यांच्या घरी सत्तर वर्षानंतर पिण्याचं स्वच्छ पाणी हे मोदीजींमुळे पोचलं पंचावन्न कोटी लोकांना मोदीजींनी या ठिकाणी आयुष्यमान भारतच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला आज आम्ही कुठेही जातो तर आम्हाला आयुष्य माणसे वेगवेगळे बेनिफिशरीज त्या ठिकाणी मिळतात आणि ज्यावेळेस ते बोलतात त्यावेळी आपल्याही डोळ्यात पाणी येतं एक व्यक्ती मला भेटला म्हणाला भाऊ मोदीजींचे आभार आहेत म्हटलं काय झालं म्हणाला जिवंत मोदींमुळे ऑपरेशन करायचं होतं घरची ऐपत नव्हती घरचे म्हणाले ऑपरेशन करायचं असेल घरदार विकावं लागेल मला, ला मला, मला, ला मला वाटलं आता असंच आपल्याला मरावं लागेल म्हणून घरी बसलो होतो आयुष्यमानचं कार्ड मिळालं मोफत त्या ठिकाणी सर्जरी झाली त्याच्यानंतर पोस्ट सर्जरी मला सगळी औषधं मोफत मिळाली सगळं कन्सल्टेशन मोफत मिळालं आज मी जिवंत आहे तर मोदीजींमुळे जिवंत आहे असं सांगणारे लाखो लोक आज या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात कारण मोदीजींनी गरीबाची सामान्य माणसाची चिंता केली आज बघा वयोश्री सारखी योजना मोदीजींनी आणली आणि या योजनेच्या माध्यमातून घरचे जे आमचे बुजुर्ग आहेत जे आमचे सिनियर सिटीजन्स आहेत यांच्याकरता योजना आणली मोतिया ऑपरेशन असेल कोणाला चष्मा असेल कोणाला कमी ऐकू येतं म्हणून कानाची मशीन असेल कोणाला खाता येत नाही म्हणून कवळी असेल कोणाला स्टिक असेल कोणाला कमोड असेल या सगळ्या गोष्टी घरच्या जुन्या जाणत्या लोकांना मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाल्या आणि एवढंच नाही तर आमच्या महिलांकरता मोदीजींनी आठ लाख कोटी रुपये ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि आमच्या महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम त्या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून झालं एवढंच नाही तर मुद्रा लोन सारखी योजना मोदीजींनी आणली पूर्वी कोणी जर लोन मागायला गेलं तर त्या ठिकाणी बँक मॅनेजर म्हणायचा एखादं तारण द्या नाहीतर तुमचा नातेवाईक सरकारी कर्मचारी असेल तर त्याची गॅरंटी द्या मोदीजींनी सांगितलं तारण नाही गॅरंटी नाही पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मोदीजींनी दिलं आणि मला सांगताना आनंद वाटतो या पन्नास कोटीमध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्या आज आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत कारण मोदीजी सांगतात की एक पुरुष जेव्हा आपल्या पायावर उभा राहतो त्याच पुरुषच पायावर उभा राहतो पण महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा पूर्ण परिवार हा आपल्या पायावर उभा राहतो आणि म्हणून एकतीस कोटी महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आणि एवढंच नाही गरीब कल्याणाचा अजेंडा चालवत असताना मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था मजबूत करून दाखवली दोन हजार तेरा साली आपल्याला इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने एक रिपोर्ट दिला आणि सांगितलं जगातले पाच देश असे आहेत की हे पाच देश दिवाळखोरी जाहीर करणार आहेत या पाच देशाचं अर्थव्यवस्था कोलॅप्स होते आहे हे दिवाळखोर देश आहेत दहा वर्षात मोदीजींनी अशी किमया केली की के कि त्याच आय एम एफनी दोन हजार तेवीस साली एक रिपोर्ट प्रकाशित केला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं की जगाच्या पाठीवर सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे सर्वात मजबूतीकडे चाललेली अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे दहा वर्षामध्ये भारताला एक मजबूत अर्थव्यवस्था मोदीजींनी दिली आणि मोदीजींनी सांगितलं मला तिसरा टर्म मिळाल्यानंतर मी भारताची अर्थव्यवस्था जगातली तिसरी सगळ्यात मोठी आणि मजबूत अर्थव्यवस्था तयार करेन मला एकाने विचारलं भाऊ अर्थव्यवस्था मोठी झाली ते तर चांगलं झालं पण अर्थव्यवस्था मोठी झाल्यामुळे मला काय फायदा आहे म्हटलं तुझा सवाल बरोबर आहे अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे सिंधी निर्माण होतात अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रोजगाराची निर्मिती होते अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं रस्ते पूल तयार होतात रेल्वे तयार होते अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते गरीबाला घर गर मिळतं अर्थव्यवस्था मोठी होते देशाच्या संरक्षणाकरता मजबूत देश तयार होतो अर्थव्यवस्था मोठी होते तर जगाच्या पाठीवर कुठला देश आपल्याकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही अर्थव्यवस्था मोठी होते तर शेवटच्या माणसाच्या जीवनामध्ये कल्याणकारी योजना याठी कारी तयार होता। बंदु नो, मोधी या ठिकाणी तयार होतात बंधू भगिनी नो या देशातल्या प्रत्येक घटकाचा विचार केला आमच्या आदिवासींकरता बावीस हजार कोटीची योजना आमच्या अनुसूचित जाती करता त्या ठिकाणी स्टँडअप सारखी योजना आणून अनुसूचित जातीतले आमचे सगळे जे काही युवक आहेत हे आपल्या पायावर उभं करण्याचं काम त्यांनी केलं तर आमच्या ओबीसी समाजाकरता आणि आमच्या बाराबुलुतेदारांकरता वीस हजार कोटी रुपयाची योजना आणून जे पारंपारिक व्यवसाय करतायत त्या सगळ्यांना त्या ठिकाणी अर्थ पुरवठा करून त्यांचं प्रशिक्षण करून त्यांच्या पुढच्या पिढ्यांना रोजगार मिळेल ही व्यवस्था मोदीजींनी केली आणि बंधू भगिनी न सगळ्यात महत्वाचं काय आहे हे सरकार खऱ्या अर्थानं ओबीसी कल्याण करणार आहे ओबीसी करता जेवढं काम या सरकारने केलं तेवढं यापूर्वी कधी झालं नव्हतं आणि एवढंच नाही तर ओबीसी कमिशन तर तयार केलंच आपल्या हंसराज भैया अहिर यांना ओबीसी कमिशनचं अध्यक्ष केलं आणि त्यासोबत आज मोदीजींचं मंत्रिमंडळ देशाच्या स्वातंत्र्यापासनं पहिलं असं मंत्रिमंडळ आहे की ज्यामध्ये सर्वाधिक ओबीसी मंत्री आहेत आणि या ठिकाणी ओबीसीना न्याय देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमात होत आहे आणि म्हणून बंधू भगिनी आज या निमित्ताने मी तुम्हाला एवढं सांगण्याकरता आलोय ज्या प्रकारे मोदीजी मजबूत भारत तयार करतात आज तुम्ही बघा ज्या भारतामध्ये संरक्षणाचं कुठलं इक्विपमेंट तयार होत नव्हतं ज्या भारताला तोपाही आणाव्या लागायच्या विमानही आणावे लागायचे युद्ध आणावी लागायची पाणबुडी आणावी लागायची दहा वर्षामध्ये मोदीजींनी भारतामध्ये युद्ध नौकाही तयार केला युद्ध पाणबुडी तयार केली के आपली या ठिकाणी युद्ध तोपा तयार केल्या आणि जेट ही तयार केले आणि आता तर भारत या ठिकाणी अमेरिका आणि रशिया या दोनच देशांकडे जे आहे ते भारताने तयार केलं आता भारत असा मजबूत देश झाला आहे आपल्याकडे अशा प्रकारचं त्या ठिकाणी मिसाईल आहे की भारतातनं सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रू बसला असेल थेट त्या ठिकाणी भारतातनं भारत मिसाईल पाठवता येतं आणि शत्रूचे अड्डे नेस्तनाभूत करता येतात अशा प्रकारचा मजबूत भारत की ज्याच्याकडे पाकिस्तानही वाकडी नजर करून पाहू शकत नाही आणि चीनही वाकडी नजर करून पाहू शकत नाही तो भारत मोदीजींनी तयार केला आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या गडकरी साहेबांनी ज्या प्रकारे रस्त्यांचं नेटवर्क तयार केलं ज्या प्रकारचे रस्ते पूल ओव्हरब्रिज या ठिकाणी तयार झाले ज्या प्रकारचं रेल्वेचं नेटवर्क तयार झालं यूपीए पी ए सरकारच्या काळात मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये वर्षाला एक लाख कोटी रुपये हे इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च व्हायचे मोदीजीने एक लाख कोटी वार्षिक बजेट तेरा लाख कोटीचं नेलं आणि संपूर्ण भारत बदलण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे आणि म्हणून बंधू भगिनो आज ज्यावेळी मतदानाला आपण जातो कमळाचं बटन आपण दाबतोय त्यावेळी सुधीर भाऊंना तर मत मिळत आहे पण त्याच वेळी दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे माझा तुम्हाला सवाल आहे सांगा कोण प्रधानमंत्री झालं पाहिजे सांगा कोण झालं पाहिजे कोण झालं पाहिजे कोण झालं पाहिजे कोण झालं पाहिजे मोदीजी झाले पाहिजे तर कमळाचं बटन सुधीर बाउंच बटन दाबलं तरच मोदीजी प्रधानमंत्री होणार आहेत आणि बंधू भगिनी मी तुम्हाला सांगण्याकरता आहे की आपण भाग्यशाली आहोत एकीकडे मोदीजी सारखा नेता आहे आणि दुसरीकडे सुधीर भाऊ सारखा उमेदवार आहे पंचवीस वर्ष सुधीर भाऊंनी आणि मी विधानसभेत सोबत काम केलं आहे आणि मी तुम्हाला मनापासून सांगतो लोकप्रतिनिधी कसा असावा याच जर उदाहरण पाहिजे असेल तर तो सुधीर भाऊ सारखा असावा हे डोळे मिटून मी तुम्हाला सांगू शकतो सुधीर भाऊंचा अभ्यास त्यांचा व्यासंग सुधीर भाऊंची माहिती सुधीर भाऊचा पाठपुरावा खरं म्हणजे मी जर असं म्हणेन की एखाद्या कामाच्या पाठपुराव्याचं ऑलिम्पिक ठेवलं तर सगळे गोल्ड मेडल हे सुधीर भाऊंनाच मिळतील एवढा प्रत्येक कामाचा पाठपुरावा सुधीर भाऊ करत असतात आणि शेवटी एखादा लोकप्रतिनिधी हा विजनरी असायला पाहिजे त्याला दृष्टी असायला पाहिजे त्याला विकास काय हे समजायला पाहिजे पैसा कुठनं आणला पाहिजे समजायला पाहिजे सुधीर भाऊ या महाराष्ट्रातल्या द्रष्ट्या नेत्यांपैकी एक आहे विजनरी नेत्यांपैकी एक आहे त्यामुळे आपल्याला खरं म्हणजे आनंद झाला पाहिजे की भारताच्या लोकसभेमध्ये जिन सोबत जिन ना साजेसा अशा मोदीजींना खासदार पाठवायची संधी या आपल्या चंद्रपूर वणी लोकसभा मतदार संघाला या ठिकाणी मिळाली आहे आमच्या संजीव रेड्डी बोतकुलवारजींनी चांगल्या प्रकारची कामं केली त्यांनी जेमा जेमा निधी मागितला आम्ही निधी आणि संजीव रेड्डीची चिंता करू नका तुमची जी पिण्याच्या पाण्याची स्कीम आहे आहे मंजूर करून ठेवली आचारसंहिता आली आहे आचारसंहिता आचार संपल्यानंतर त्याला ही निधी मिळणार आहे आणि तुम्ही जे जे मागणार आहात आता एकीकडे एक सुधीर भाऊ आहेत दुसरीकडे मी आहे केंद्र आहे राज्य आहे काहीही कमी पडणार नाही बंधू भगिनी नो मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे सुधीर भाऊंच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा कारण अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी मिळणं देखील भाग्य असतं आणि मला विश्वास आहे पाच वर्ष सुधीर बघाल पाच वर्षानंतर आम्हाला मत मागायला यावं लागणार नाही तुम्हीच सांगाल सुधीर भाऊ येण्याची आवश्यकता नाहीये आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहोत अशा प्रकारे परिवर्तन सुधीर भाऊ या ठिकाणी करून दाखवतील आणि म्हणून आपण सगळे येत्या एकोणीस तारखेला सुधीर भाऊंच्या कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबल मत सुधीर भाऊंना मिळेल आणि शॉक काँग्रेस पार्टीला मिळेल जी काँग्रेस पार्टी रोज आपला अपमान करते जी काँग्रेस पार्टी रोज हिंदू समाजाचा अपमान करते आजही राहुल गांधी या ठिकाणी विदर्भामध्ये आले होते आणि त्या ठिकाणी ते असं म्हणाले मोदीजी जी, जी काही त्या ठिकाणी जाऊन पूजा करतात हे नाटक आहे ही नौटंकी आहे अशा प्रकारे मोदीजींच्या पूजेला नौटंकी म्हणणारे राहुल गांधी जे राहुल गांधी या ठिकाणी असं म्हणतात हिंदू समाजातली जी शक्ती आहे ती शक्ती मला संपवायची आहे अशा प्रकारे भेदभाव करणारे राहुल गांधी आज खरं म्हणजे त्या काँग्रेसला आपल्याला जागा दाखवण्याची ही संधी आहे राहुल गांधींना जागा दाखवण्याची संधी आहे आपण तर काय नारा दिलाय अबकी बार अबकी बार राहुल गांधींचा नाराय आहे बार चाळीस पार आपकी बार चाळीस पार पण त्यांचे चाळीसही पार होणार नाही म्हणून तुमचा आशीर्वाद द्या कमळाचं बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो